एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आमच्या मागण्या मान्य करा. एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय?
अरे एक मराठा, एक मराठा. अरे ह्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे ह्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे ह्या उपमुख्यमंत्र्यांचं करायचं काय? अरे एक मराठा, एक मराठा. आमचे माननीय मनोज दादा आठ दिवस, आज नववा दिवस आहे, त्यांच्या अंग अंगात आता र- रक्त उरलेलं नाही. हे निर्दयी सरकार जे आहे ते दादाच्या उपोषणाकडे लक्ष देत नाही. त्यामुळं आम्ही स- हे सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीनं इथं येडशी चौरस्त्यात, म्हणजे मनोज माननीय मनोजदादा जरांगे पाटील चौक इथं आम्ही मेन हायवेला रस्ता रोको करत आहे. जोपर्यंत दादाच्या अ, ब- मागण्याकडं अ, सरकार लक्ष देत नाही, तोपर्यंत आम्ही हा रस्ता रोको चालू ठेवणार आहे. आम्ही इथून उठणार नाही. त्या त्यामुळं प्रशासनानं किंवा शा- म- शासनानं लवकरात लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी, अन्यथा याचे गंभीर परिणाम होतील. अरे एक मराठा.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.